नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल गव्हाच्या पिठामध्ये साखर, आता ही कुठली रेसिपी? पण ही रेसिपी अशी असणार आहे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार, शिवाय अगदी महिना ते दोन महिना टिकणारी आहे. पण ही नेमकी काय रेसिपी आहे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एक भांडं घेतलं आहे आणि इथं घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. रोज जे आपण चपातीसाठी वापरतो बघा तेच गव्हाचं पीठ घेणार आहोत दोन कप इतकं, वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम इतकं. आता गव्हाच्या पिठामध्ये कधी कधी कचरा असतो बघा, त्याच्यामुळे ना आपल्याला चाळूनच घ्यायचं आहे, म्हणजेच की चोथ्याचे ना मोठे तुकडे राहिलेले असतात. तुम्हाला ना व्हिडिओच्या सुरुवातीला सांगते आजची रेसिपी आपली कुठली असणार आहे. तर आज आपण करत आहोत गव्हाचे लाडू, अगदी ही दोन पद्धतीमध्ये, म्हणजेच की आज आपण प्लेनवाले गव्हाचे लाडू आणि चॉकलेट गव्हाचे लाडू करणार आहोत, म्हणजे की मुलांना फार आवडतील. आपण बघा दोन कप गव्हाचं पीठ घेतलं होतं का नाही, त्याच्यासाठी एक कप इतकी साखर घेतली. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दीडशे ग्रॅम इतकी साखर घेतली. आणखीन थोडंसं गोड हवं असेल तर एक पाव कप इतकीच साखरेचं प्रमाण वाढवा, ह्याच्यापेक्षा जास्त वाढवू नका, नाहीतर लाडू खूप गोड होतील. आता लागणार आहे आपल्याला तूप लाडूसाठी, तर पाऊण कप इतकं घट्ट तूप घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जर पातळ तूप घेतलात तर तुम्हाला साधारण एक कप ते दीड कप इतकं लागेल. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा कढई ठेवले, पण कढई ही आपल्याला जाड बुडाची घ्यायची आहे बरं का, म्हणजेच की तळाला लागत नाही. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दोन चमचे तूप. एकदम तूप घालायचं नाही, आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. आता घेतलेले जे गव्हाचं पीठ होतं ना ते संपूर्ण घालून भाजून घेणार आहोत, कारण कढई मोठी आहे त्याच्यामुळे सहजपणे एका वेळेस संपूर्ण गव्हाचं पीठ हे आपल्याला भाजून घेता येतं. आज जे आपण गव्हाच्या पिठाचे लाडू करत आहोत ते प्लेनवाले साधे करत आहोत. इतर वेळेस आपण कसं करतो, खोबरं किंवा डिंक ह्याच्यामध्ये घालतो, ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. पण बऱ्याच वेळा बघा बेसनचे लाडू सर्वांना फार आवडतात, पण बरेच असे पेशंट असतात की त्यांना चणा डाळ ही खाता येत नाही, म्हणजेच की चणा डाळीपासूनच बेसन पीठ तयार होतं, मग ते लाडू खात नाहीत. म्हणून आज ना आपण त्या टाईपचे हे लाडू करणार आहोत, अगदी मऊ लुसलुशीत. आता बघा जसं जसं गव्हाचं पीठ भाजेल ना तसं तसं ना दोन दोन चमचे इथं मी तूप घालत आहे. गव्हाचं पीठ जरा भाजायला वेळ लागतो, म्हणजे गव्हाचं पीठ जरासुद्धा कच्चं राहिलं तर तुमचे लाडू जे आहेत ते टाळ्याला चिकटणारे होतात, तोंडातनं फिरतात, त्याची चवसुद्धा तितकी खास लागत नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जास्तीची कुठं मेहनत घ्यायची आहे ते म्हणजे फक्त तुम्हाला इथं हे गव्हाचं पीठ भाजताना, बाकी आपल्याला पाक वगैरे बिलकुलसुद्धा करायचा नाही. आता हे गव्हाचं पीठ भाजत असताना गॅस बारीक ठेवायचा आहे आणि छान मंद आचेवरती दोन दोन चमचे तूप घालत छान प्रकारे आपल्याला हे भाजत राहायचं आहे. तुम्हाला शेवटी दाखवतेच कितपत हे बेसनचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जितके तुम्ही छान प्रकारे हे गव्हाचं पीठ भाजाल ना तितके तुमचे लाडू हे छान चवदार होतात. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये साधारण एक दोन ते तीन चमचे इतका बारीक रवा घालू शकता, दोन ते तीन चमचे इतकं बेसनचं पीठसुद्धा घालू शकता. पण इथं आज मी फक्त गव्हाच्या पिठाचं करत लाडू असल्यामुळे ना गव्हाच्या पिठाचाच वापर केला आहे. बघा जसं जसं आपण छान प्रकारे भाजत जाऊ तसं तसं बघा हे तुम्हाला हलकंसं पातळ झालेलं दिसत असेल.
आणि रंगसुद्धा छान हलका तांबूस रंग यायला लागला आहे बघा. आणखीन थोडासा डार्क आपण तांबूस रंग येऊ देऊयात, मग आपलं गव्हाचं पीठ भाजलं गेलं असं समजायचं. आपल्याला ना हे सारखं हलवत राहायला लागतं सतत, ह्याला एकटं जरासुद्धा सोडायचं नाही, कारण गव्हाचं पीठ असल्यामुळे तळाला लगेच चिकटलं जातं म्हणून. आता बघा आणखीन डार्क तांबूस रंग इथं आलेला आहे, बघू शकता इथं. म्हणजेच आपलं हे गव्हाचं पीठ आहे ते छान प्रकारे भाजलेलं आहे आणि साधारण एक ते दीड चमचा इतकं अजून आपलं तूप उरलेलं आहे, ते पुढे वापरणार आहे, तुम्हाला पुढे सांगतेच. अगदी तुपाचं सुद्धा प्रमाण आपण योग्य ते घेतलेलं आहे. छान प्रकारे हे भाजून झालं की आता आपण हे क-, गॅस बंद करून कढई खाली काढून घेणार आहोत. आता कढईमधले जे हे मिश्रण आहे ते आपल्याला लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, म्हणजेच की काढून घ्यायचं आहे, कारण कढई जाड बुडायची असल्यामुळे ना तळाशी लगेच हे लागलं जातं आणि खाल्ला भाग ना करपला जातो म्हणून. आता बघा सगळीकडे छान प्रकारे असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे, म्हणजेच की आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत ह्याच्यामध्ये घालण्यासाठी मी इथे काही ड्रायफ्रूट घेतलेत, अगदी नाही घेतला तरीसुद्धा चालेल, पण लाडू खाताना हे ड्रायफ्रूट जर असे दाताखाली आले की खायला छान लागतात ना, म्हणून इथं साधारण एक चार ते पाच इतके बदाम, चार ते पाच इतके काजू, त्याचबरोबर पिस्ता असं छान बारीक बारीक ना चिरून घेतलेलं आहे. आता हे बारीक केलेले ड्रायफ्रूटचे तुकडे आहेत ना थोडेसे आपण ना फ्राय करून घेणार आहोत, म्हणजेच की ते खायला आणखीन छान लागतात. बघा तुम्हाला सांगितलं होतं का नाही तूप आपलं उरलं आहे, तर एक ते दीड चमचा इतकं तूप उरलेलं हे आपल्याला फोडणीपात्रामध्ये काढून घेऊन छान प्रकारे गरम करून घ्यायचं आहे. आता आपले ड्रायफ्रूटचे तुकडे ह्याच्यामध्ये घालून ना थोडेसे आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून भाजून घेणार आहोत, म्हणजेच की खाताना त्या दा-, दाताखाली क्रंचीपणा छान येतो म्हणून. तुम्ही ना बे गव्हाचं पीठ भाजण्याच्या अगोदर आपण तूप घालतो त्यावेळेस ड्रायफ्रूट भाजून काढू शकता, पण बऱ्याच वेळ काय होतं माहिती आहे का, ड्रायफ्रूटचा जो चूर असतो ना एकदम बारीक बारीक कण, ते तुपातनं बाहेर काढता येत नाहीत. मग आपण गव्हाचं पीठ जसं जसं भाजत जाऊ ना तसं तसं ना ते जास्तीचं करपलं जातं, त्याच्यामुळे ना नंतर सेपरेट असे आपल्याला हे ड्रायफ्रूट फ्राय करून घ्यायचे आहेत. आता छान प्रकारे ह्या मिश्रणावरती हे आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि सर्व छान असं मिसळून घेऊयात. तुम्हाला जर वाटत असेल की आता हे मिश्रण पातळ झालं तर बिलकुलसुद्धा नाही, हे जसं जसं थंड होईल ना तसं तसं घट्टपणा येतो. बाजूला ठेवूयात, अगदी तुम्ही फॅनखाली ठेवला तरीसुद्धा चालेल. आता आपण घेतलेली साखर आहे ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. साखरेच्या ऐवजी पिठी साखर वापरला तरीसुद्धा चालेल, पण घरामध्ये आपल्या साखर तर असतेच. छान प्रकारे मिक्सरला फिरून घ्यायची, झाली इथं आपली पिठी साखर तयार. जरी मिक्सरला साखर फिरवून बारीक करून घेतली असली तरीसुद्धा आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. बऱ्याच वेळा ना साखरेचे मोठे कण राहतात, मग आपण लाडू खाताना ना दाताखाली खरखर लागतं, त्याच्यामुळे चाळून घेणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही म्हणा साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केला तर चालेल का? हो, करू शकता, पण ते लाडू जरा वेगळ्या पद्धतीत केले जातात. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेच, खूप दिवसापूर्वी मी अपलोड केलेला आहे, पण पुन्हा नव्याने एकदा अपलोड तुमच्यासाठी करेनच. आता बघा साखर कशासाठी वापरायची, कारण आपण जसे बेसनचे लाडू असतात बघा तसे हे गव्हाचे लाडू करत आहोत. मग बेसनच्या लाडूमध्ये आपण कसं साखरेचा वापर करतो, अगदी तसेच हे सुद्धा लाडू करणार आहोत. फक्त तुम्ही इथं बघा गव्हाचं पीठ जे भाजलंय त्याचा रंग बघा, अगदी बेसनचं पीठ आपण भाजून असंच थंड होण्यासाठी ठेवतो बघा तेव्हासुद्धा असाच रंग असतो, अगदी तसाच रंग आहे.
आता हे मिश्रण जे आहे ना ते आपलं थंड झालं आहे, पण जर अशी हलकट कोमट आहे बरं का, म्हणजेच की ह्याच्यामध्ये आपल्याला बोट टाकून बघायचं आहे, जरासुद्धा आपल्या हाताला चटका लागत नाही, मगच ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे, म्हणजेच की ही पिठी साखर घालायची आहे. बिलकुलसुद्धा हे मिश्रण गरम असताना साखर घालायची नाही, नाहीतर ना साखरेला ही उष्णता लागून हे मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून पूर्णपणे तुम्ही थंड करा, अगदी पूर्ण थंड करून साखर घातलात ना तरीसुद्धा चालेल, काहीच ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं नाही. आता सर्व साखर जी होती, पिठी साखर जी होती ती घालून घेतले, थोडी थोडी करून घालायची म्हणजे आपल्याला मिसळता येते. अगदी साखरेचं प्रमाणसुद्धा ह्याच्यामध्ये जे वापरलं ना ते अगदी बरोबर आहे, तुम्हाला कमी अधिक ह्याच्यामध्ये काहीच करायचं नाही. आता बघा जेवढं आपण हाताने छान प्रकारे मिसळतो ना तेवढं आपल्याला चमच्याने मिसळता येत नाही आणि छान पिठामध्ये सर्वकडे साखर ही आपली मिसळायला हवी म्हणून हाताने छान प्रकारे असं हे मिसळून घ्यायचं. नंतर एक चमच छान फ्रेश अशी चार ते पाच वेलची न कुटून घेतल्यात तर त्याची वेलची पूड घातले आणि पुन्हा छान प्रकारे सर्व आपण मिसळून घेऊयात. अगदी बघा तुम्हाला बघूनच वाटत असेल बेसनचे लाडू आहेत की काय, तसाच रंग आलाय का नाही. आता आपण लाडू वळायला घेऊयात. लाडू म्हणायला गेलात तर तुम्हाला एकसारखे हवे असतील तर एखाद्या वाटी बिटीचं मेजर केलात ना तरीसुद्धा चालेल. एका वाटीमध्ये जेवढं मावतं तेवढं मिश्रण घालायचं, वाटीमधलं मिश्रण काढून ना मग त्याचा लाडू वळायचा, म्हणजे छान एकसारखे लाडू वळले जातात. बघा लाडूसुद्धा तुमच्या समोरच करून दाखवते, किती सहजपणे वळला जातो, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. अगदी पहिल्यांदा जरी करायला घेतलात तरीसुद्धा तुम्हाला परफेक्ट असे लाडू जमणार. बघा पहिला लाडू आपला इथं वळून तयार झाला. वरून छान असे ड्रायफ्रूटचे थोडेसे काप लावायचे, म्हणजे हे लाडू ना दिसायला आणखीन छान दिसतात. मुलांना बघा मधल्या वेळेस काहीतरी चटरपटर खायचं असतं, मग तुम्ही असे एकदा लाडू बनवून ठेवलात ना अगदी महिना दोन महिना हे खराब होत नाहीत. मुलांना डब्यामध्ये बघा आपण चपाती भाजी देतो आणि आणखीन एक तिसरा खण रिकामाच असतो बघा खाऊसाठी, मग त्याच्यामध्ये तुम्ही असा एक लाडू मुलांना देऊ शकता. शिवाय सकाळी दुधासोबत सुद्धा मुलांना हा एक लाडू देऊ शकता. पौष्टिक असं आहे, जरी तुम्ही एक लाडू खाल्लात ना तरी अगदी पोट भरल्या भरल्यासारखं वाटतं बरं का. आता बघा सर्व लाडू इथं करून घेतलेत, आणखीन तीन ते चार लाडू होतील इतकं आपलं हे मिश्रण उरले. त्याच्यामध्ये ना एक चमच ते दीड चमच इतकी कोको पावडर घातले, म्हणजेच की आता इथं करत आहोत आपण चॉकलेटचे लाडू. जर मुलं असे गव्हाच्या पिठाचे लाडू खात नसतील तर तुम्ही असे चॉकलेटचे लाडू करू शकता, म्हणजेच की ते आवडीने खातील. कोको पावडर घातल्यानंतर छान मिसळून घ्यायची. नंतर बघा इथं माझ्याकडे थोडेसे चोको चिप्स होते, ते थोडेसे इथं घातलेत, म्हणजे कसे खाताना ते दाताखाली आले तर फार छान लागतात आणि मुलांना आवडतात देखील म्हणून घातलेले आहेत. अगदी बाकी तुमची आवड आहे. आता बघा पुन्हा छान प्रकारे असा लाडू वळायचा. बघा इथं आपला हा चॉकलेटचा लाडूसुद्धा तयार झाला. मुलांना कळणारसुद्धा नाही की हा गव्हाच्या पिठापासून केला आहे, चॉकलेटचा लाडू आहे म्हणून मुलं अगदी आवडीने खाणार बरं का. वरून छान असे पुन्हा डेकोरेशनसाठी हे असे चोको चिप्स लावायचे, म्हणजे दिसायला आणखीन छान दिसतात. बघा हे असे लाडू ना छोटे छोटे वळायचे, म्हणजे कसं मुलांना एका वेळेस एक लाडू ना सहजपणे खाता यावा असा.
अगदी तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत लाडू करताना दाखवला. सहजपणे लाडू वळायला येतात. अगदी मुलांना लाडू वळायला सांगितला तरीसुद्धा ते वळतील, इतके छान वळायला येतात. बघा चार इतके आपले हे चॉकलेटचे लाडू झालेत आणि बाकीचे हिथं लाडू आहेत. त्याच्यातले तीन लाडू इतके खाल्ले गेलेले आहेत बनवता बनवताच. आता आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना जवळजवळ पंधरा ते सोळा इतके आपले लाडू बनवून तयार होतात. आता बघा जर तुम्हाला हे लाडू रेंगाळल्यासारखे दिसत असेल, इथं ना सध्या मला जर अशी घाई होती म्हणून मी पटकन लाडू वळून घेतले. तुम्हाला हे साधारण पुन्हा अर्धा तास इतकं मिश्रण हे असंच ठेवायचं आहे पिठी साखर घातल्यानंतर, आणि मग तुम्ही लाडू बांधू शकता. छान गोल गरगरीत लाडू होतात. आता लाडू मोडूनसुद्धा दाखवला, बघा अगदी पेढ्यासारखा झालेला आहे. मी सांगते ना म्हणून घेतलेल्या प्रमाणामध्ये नक्की तुम्ही सुद्धा बनवून मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमचे लाडू कसे झालेत. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.